श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा, बळे भ्रांती हे जन्मचिंता हरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. उत्तमाचा श्लोक आणि उत्तमाचं श्रवण. देहाचा अहंकार, देहाचा अभिमान, देहाला असलेला गर्व, दर देहाला असलेला मीपणा. बघा, अहंकार विस्तारला या देहाचा. अहंकार विस्तारलाय, पसरलेला आहे. ज्यावेळी या देहाला अहंकार येतो, गर्वपणा येतो, मीपणा येतो, त्यावेळी संपूर्णपणे जो देह सर्व काही विसरून जात असतो. देहाचा अहंकार वाढला म्हणजे स्त्री पुत्र मित्र स्वकीय यांच्या मोहात मन गुंतून पडते. स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा. कशामध्ये? स्त्रियांमध्ये मोह आहे, मुलांमध्ये आहे, मित्रांमध्ये आहे. संपूर्णपणे मन त्यामध्ये गुंतून राहिलेले आहे. म्हणजेच दृढ निश्चयाने हे अज्ञान दूर करता आलं पाहिजे. आता आपल्यामध्ये ज्ञान आणि अज्ञान कसा भाग दिलेला आहे. आपल्यामध्ये असणारं जे अज्ञान आहे ते आपल्याला बाजूला सारायचं आहे. एखाद्या बघा, आपल्या घरामध्ये कचरा असतो. एक उत्तमाचं उदाहरण दिलं बघा समर्थांनी. तांदूळ असतात बघा. आता तांदळामध्ये ते भात सुद्धा असतं आणि ते खडे सुद्धा असतात बघा, कचरा असतो काही वेळेला. आता तो आपल्याला साफ करायचा आहे, तर तांदूळ बाजूला करणं सोपं जाईल का तांदळातले खडे भात बाजूला करणं सोपं जाईल? आता तुम्हीच ठरवा. मग तसंच आहे, दृढ निश्चयाने हे अज्ञान जे आहे ते दूर ठेवावं, दूर करता आलं पाहिजे. आता अज्ञानाला बाजूला सारायचं आहे. सहजासहजी असलेला अज्ञान हा बाजूला सरेल का हो? आपण सर्व ज्ञानी मंडळी आहेत, तुम्हा सर्वांना नमस्कार आहे.
अज्ञानमूलहरणम जन्मकर्म निवारणम ज्ञान वैराग्य सिद्धार्थे सद्गुरुपादुदकम पिबेत. सर्वजण येतात, ज्ञानाची गोष्टी सांगून जातात, परंतु जो कोणी येतो तो ज्ञान सांगून जातो, पण आपल्यामध्ये असणारा अज्ञान तो कोणीही बाहेर काढू शकत नाही आणि बाहेर काढणारा सुद्धा नाहीये. मग दृढ निश्चयाने आपल्याला अज्ञान बाजूला सारायचं आहे. नुसता निश्चय नाही, दृढता असली पाहिजे की असलेला संपूर्णपणे जो अज्ञान आहे तो आपल्याला बाजूला कसा करता येईल. बळे भ्रांती हे जन्मचिंता हरावी. या जन्मामध्ये आपण सारख्या चिंता करत बसलेलो आहोत. अभ्यासाने अज्ञान दूर केलं म्हणजे पुन्हा पुन्हा जन्म होण्याची चिंता दूर होईल. आता विचार करा, आपण शालेय शिक्षण घेत आहोत आणि त्यामध्ये आपण बघा, आपल्याला आई वडील सांगतात, अरे अभ्यास कर, अभ्यास कर तर तू पास होशील. जर आपण अभ्यास केला, चांगल्या प्रकारे आपल्याला गुण प्राप्त झाले तर आपल्याला कोणी पुढे सांगणार नाही. तसंच जीवनामध्ये अभ्यासाने अज्ञान दूर केलं म्हणजेच पुन्हा पुन्हा जन्म होण्याची चिंता दूर होईल. आपण जसे कर्म करत असतो त्याचप्रमाणे कर्माचा फळ आपल्याला मिळत असतं. आपण ज्या वेळेला दुसऱ्यांचं वाईट करतो त्यावेळेला आपल्याला खूप मजा येते, परंतु कालांतराने बघा, जसं आपण कर्म केलेले आहे त्याचप्रमाणे आपल्याला त्याचं फळ मिळणारच. मग आपण विचार करतो, अरे आपल्या वाटेला हे दुःख का आलं, आपल्या वाटेला हा अडथळा का निर्माण झाला? कारण का दुसऱ्यांच्या वाटेमध्ये ज्यावेळी आपण अडथळे निर्माण करत होतो त्यावेळी आपल्याला मजा वाटली, आता आपल्या वाटेला आलेलं आहे. ओळखून जायचं, समर्थ म्हणाले. मग पुन्हा पुन्हा जन्म होण्याची चिंता दूर होईल. मग ज्यावेळी आपण जन्माला आलो, रडत आलो ना, सर्वजण हसत होते, परंतु ज्यावेळी आपण इथून निघून जाऊ तेव्हा आपण हसत जाऊ आणि दुसरं लोक रडत असतील. परंतु अज्ञान आणि ज्ञानाच्या गोष्टी बघा, हे जन्मताच आपल्याला शिकता यायला हवं. त्यातली चिंता दूर करता आली पाहिजे. सहजासहजी चिंता दूर होत नाही. एखादा टॉपिक निवडला, त्या टॉपिकवर आपण सदानकदा विचार करत असतो. दिवस असो, रात्र असो, दुपार असो, संध्याकाळ असो, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण त्या गोष्टींची, त्या कार्याची चिंता करत असतो. त्या चिंतेमध्ये संपूर्णपणे आपला देह कमजोर होत असतो. हे आपल्याला माहीत असून सुद्धा तरी आपल्याला पुढे काय करावं हेच सुचत नाहीये. मार्गसुद्धा प्राप्त करून दिलेला आहे, परंतु बघा भाग कसा दिलेला आहे. आता या देहाला असलेली चिंता मुक्त करायची. बळे भ्रांती जन्मचिंता हरावी. एखादी वस्तू ज्या वेळेला बघा आपल्या खिशामध्ये असते आणि चुकून ती हरवते, आपण एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेली आणि तिथेच आपण विसरून आलो, हरवली, परत ती आपल्याला मिळत नाही. आता जी गोष्ट मिळाली नाही त्या गोष्टीचा आपण एक दोन दिवस विचार करतो, नंतर ती गोष्ट वाऱ्यावर सोडून देतो. मग तसंच आहे, आपल्याला असलेल्या चिंता एक दोन दिवस फक्तच असाव्यात, नंतर त्या गोष्टीचा विचारच करू नये. आपण रात्रंदिवस त्या गोष्टींचा पुन्हा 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 आपण काय करत असतो, विचार करत असतो. समर्थ म्हणाले, सदा संगती सज्जनाची धरावी. मग त्यासाठी नेहमी संतांची संगत का असली पाहिजे? कारण आपल्यामध्ये असणारे चिंता, आपल्यामध्ये असणारे दुःख, आपल्यामध्ये असणारे सर्व प्रकारच्या अडचणी दूर करणारा कोण आहे? संत संगत. आपण कुठल्या संगतीला आहोत हे पाहिलं पाहिजे, बरोबर आहे ना? ज्या संगतीमधून चांगला मार्ग प्राप्त होतो अशी संगत आपल्याला प्राप्त झाली पाहिजे. परंतु अशीही संगत आपण स्वीकारत नाही. ज्या संगतीमध्ये आपल्याला मौज मजा, दंगा मस्ती करायला मिळते ती आपण निवडत असतो, बरोबर की नाही? म्हणजे समर्थाने उत्तम असा भाग दिलाय. ज्या वेळेला अहंकार असतो, अभिमान असतो, गर्व असतो, मीपणा असतो, ताठा असतो, त्यावेळेला आपल्या देहाला अजिबात कळत नाही की आपण कोण आहोत. आपण जसं आहोत तसं वागत असतो, परंतु चार लोक आपल्याकडे पाहत असतात, बरोबर की नाही? म्हणून समर्थाने उत्तमाचा श्लोक का दिला प्राप्त करून? अहंकार विस्तारला या देहाचा, विस्तार वाढत चाललेला आहे, कमी होत नाहीये. आपण अजून म्हणायचो, अरे या देहाकडे इतका अहंकार कसा काय, अभिमान कसा काय?
परंतु स्त्रिया पुत्र मित्राधिके मोह त्यांचा आहे. मोह त्यांना आवरत नाहीये, कारण स्त्रिया आहेत, पुत्र आहे, मित्रवर्ग आहे, यांच्या मोहामध्ये संपूर्णपणे मन त्याचं गुंतलेलं आहे, त्याला बाजूला सारायचं आहे. परंतु या चिंतेमध्ये, या जन्माच्या चिंतामध्ये त्याने केलेला निश्चय जे आहे ते दृढ असलं पाहिजे आणि दृढ निश्चयाने ते अज्ञान दूर सारता आलं पाहिजे. मग अज्ञान दूर केलं म्हणजे पुन्हा जन्मताच चिंता प्राप्त होणार नाही. म्हणून त्यासाठी समर्थ म्हणाले, संतांची संगत नेहमी असलीच पाहिजे. अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा, बळे भ्रांती हे जन्म चिंता हरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. जय जय रघुवीर समर्थ.